या ठिकाणी आम्ही कर्जत जामखेडवरनं आलेलो आहोत. ईडीची जी कारवाई आहे, अतिशय अन्यायकारक कारवाई आदरणीय आमदार रोहितदादा पवार यांच्यावर होते आणि आपण बघितलं तर ईडीसारख्या एजन्सी एक सरकारचं किती पाय चाटायचे याला काहीतरी लिमिट असलं पाहिजे. ईडीने पार त्यांची सगळीच इज्जत, चव, इभ्रत सगळं घातलेली आणि अशा प्रकारच्या ईडीच्या चौकशीला न घाबरता आमचा नेतासुद्धा स्वाभिमानी आहे, निष्ठावान आहे, या ठिकाणी चौकशीला सामोरा जातोय. आज 24 तारखेला एक चौकशी झाली, आज 1 तारखेला पुन्हा एकदा चौकशीला बोलवलेलं आहे. खऱ्या अर्थाने त्यामध्ये कुठलाही एक फारसच आहे या चौकशीमध्ये. मागच्या वेळेस इलेक्शन विधानसभेच्या वेळेस आदरणीय पवार साहेबांना अशाच प्रकारची ईडीची नोटीस पाठवून त्यांना कुठेतरी त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न या भाजप सरकारने केला होता आणि आता लोकसभेच्या तोंडावरती रोहितदादा जे आक्रमकपणे सरकारच्या विरोधात बोलतायत, सर्वसामान्यांचे प्रश्न मांडतायत, युवक, शेतकरी असतील, महिला असतील, सगळ्याचे प्रश्न मांडतायत, त्यांचा कुठेतरी आवाज दाबण्याचं काम या ठिकाणी ईडीच्या मार्फत होतंय. पण आम्ही ईडीला आणि त्या भाजप सरकारला, ईडी सरकारला या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून सांगतो की आम्ही प्रत्येकजण या ठिकाणी रोहित पवार म्हणून लढतोय आणि अशा प्रकारचा या ठिकाणी एकनाथ शिंदे किंवा अजितदादा पवार नाहीत हे ईडीला घाबरणारे. या ठिकाणी ईडीने कितीही कारवाई करण्याचा प्रयत्न केला आणि तरी आम्ही विचारांशी प्रामाणिक राहू, निष्ठावान राहू आणि या सरकारच्या चुकीच्या धोरणाविरोधात निश्चितपणे लढत राहू.
आम्ही कर्जत जामखेड म्हणजेच रोहितदादांच्या मतदारसंघातून आज मुंबईमध्ये आलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की रोहितदादांना आज दुसऱ्यांदा ईडीच्या चौकशीसाठी या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. खरं तर हा न घाबरणारा दादा आहे. आपण पाहिलं असेल आतापर्यंतच्या सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राला ही गोष्ट माहिती आहे की रोहितदादा अगोदर व्यवसायात होते आणि ते सुरुवातीला त्यांचा व्यवसाय सेट करून नंतर ते राजकारणात आलेले आहेत. आणि मग राजकारणात आल्यानंतर त्यांना व्यवसायामध्ये कुठंतरी आडकाठी घालायची, व्यवसायामध्ये काहीतरी काळंबैरे केले अशा पद्धतीचा आरोप करून त्यांना थोडंसं त्यांच्या मेन उद्देशावरून बाजूला हटवण्यासाठी प्रयत्न करायचा. परंतु हा आमचा जो दादा आहे तो न घाबरणारा दादा आहे, न पळणारा दादा आहे, तो लढणारा भिडणारा दादा आहे. आणि दादा आज आमचा या ठिकाणी या ईडीच्या चौकशीला सक्षमपणे या ठिकाणी सामोरे गेलेले आहेत. परंतु हे अतिशय नीच प्रवृत्तीचं राजकारण या ठिकाणी सरकारकडून केलं जातं आहे. आम्ही कार्यकर्ते म्हणून या गोष्टीचा तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध करतो आणि दादांच्या पाठीमागं आम्ही अशाच पद्धतीने ठामपणे उभे आहोत. या गोष्टीचं ही जी काही सरकार आता कुरघोडीचं राजकारण करतं आहे त्याला आम्ही निश्चितपणे कर्जत जामखेड मतदारसंघच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनता आता मतदानातून या सरकारला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
आज रोहितदादांना पुन्हा बोलवलं आहे. तुम्हाला माहिती आहे की इलेक्शन्स आता एकदम जवळ आलेले आहेत, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे BJPचं हेच टॅक्टिक आहे जे इलेक्शनमध्ये ते हे टॅक्टिक वापरतात. इलेक्शन जसे जवळ आले तसे वेगवेगळ्या केसेस लोकांवरती टाकतात. आणि जसं आमच्या सुप्रियाताई नेहमीच म्हणतात की आईसचा प्रयोग केला जातो. आईस म्हणजे इन्कम टॅक्स, सी म्हणजे CBI आणि ED, अशा ह्या यंत्रणेचा नेहमीच उपयोग केला जातो. आता रोहितदादांची एक चांगली यात्रा झाली, संघर्ष यात्रा, आणि तिकडे बरेच जणांनी, बरेच युवक आले, एकत्र आले आणि खूप मोठा फोर्स तिकडे दिसला. लोकांचे तळागाळात जाऊन त्यांनी लोकांचे प्रश्न विचारले, युवकांचे प्रश्न विचारले आणि अशा वेळी रोहितदादा एकदम फेमस होत आहेत हे बघून BJPला नेहमीच कोणाचं कोणाचं तरी भीती वाटत असते आणि त्यामुळे सगळ्यांवरती तसं EDची ते कारवाई करतात. मध्ये जयंत पाटील साहेबांच्यावरती पण केलं होतं. जो जो फेमस होतो आणि ज्याच्यावरती त्यांना म्हणजे थ्रेट असते त्यांच्यावरती ते ही कारवाई करतात आणि शेवटी निष्पन्न काहीच निघत नाही, पण त्या माणसाचे खच्चीकरण मनाचे खच्चीकरण करण्यासाठी असा हे प्रयोग केला जातो आणि हे नेहमीच आहे. आणि त्यासाठी पण आम्ही नेहमीच लढा करतो की म्हणजे ED पारदर्शक असली पाहिजे. EDने असं BJPच्या सांगण्यापासून किंवा सेंट्रलचा जो अदृश्य हात आहे त्यांच्या सांगण्यापासून अशा गोष्टी नाही करायला पाहिजे. सो हे आम्ही स्ट्रॉंगली त्याला अपोज करतो. जिथपर्यंत रोहितदादा आतमध्ये असतील, त्यांची चौकशी होत असेल, आम्ही त्यांना रोहितदादा सपोर्ट द्यायला आम्ही सगळेजण इकडे आहोत. त्या दिवशी पण आम्ही संध्याकाळपर्यंत लेटपर्यंत तिकडे होतो, आजही आम्ही आहोत. आणि त्या दिवशी पण पवारसाहेब स्वतः होते, सुप्रियाताई होत्या, आज सुप्रियाताईंच्या आई आल्या आहेत तिकडे. सो सगळेजण, जयंत पाटील साहेब पण आतमध्ये आहेत, तर सगळेजण सपोर्ट करतात ह्या गोष्टीला आणि ही ह्यांची नेहमीचीच टॅक्टिक आहे, खरं काहीच नसतं आतमध्ये. Thank you. Me doctor Suraina Malhotra, me all India IT सेलची राष्ट्रीय अध्यक्ष आहे आणि कार्याध्यक्ष मुंबई महिलांची.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.